मी शेतकरी बोलतोय. मातीत राबणारा, घाम घालणारा, इगोतीनं शेती करत सोनं पिकवणारा. अर आपरेस तर प्यायचंच राहून गेलं की. आहा, आता तुम्ही म्हणता नाही म्हातारं काय पितंय? ही आपरेश हाय आपरेश. मग याने उत्साह वाढतं. मग कसं तुरु तुरु 12 वर्षाच्या पोरावानी पळत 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 का करतोय मी काम. आम्ही गावकरी लोक आंदोलनासाठी शहरात गेलो. उंचच उंच इमारती, चपचपीत रस्त्यावरून चालताना आम्हाला झाक वाटलं, पण शहरी माणसं आमच्याकडे कुचितपणे बघत होते. आम्हाला त्याचं काय बी वाटत नाही. का वाटणार? तुम्ही कुठं आमचे शत्रू आहेत तवा? शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेऊनच तुम्ही शहरात आलाय आणि तुम्ही आमचीच आमचीच लेकरं आहेत की बाबानो. आणि काय हो, तुम्ही ते बर्गर, पिझ्झा बिझ्झा ते काय खाता ना, त्यात आम्हीच पिकवलेल्या भाज्या असतात की. पण तुम्ही माझी पोरं आहेत, त्यामुळे तुम्हाला सांगतो, ही पिझ्झा बिझ्झा काय खाऊ नका. ह्याच्यात ह्यानी वजन लय वाढतं, लय म्हणजे लय वजन वाढतं. तर माझा आजा बी आजारात गेला, बाप बी गेला, पण मी नाही जाणार. मी सकल संतुलित आहार खाणार आणि माझ्या मुलाला बी खाऊ घालणार. लय बोललो, काळजी घ्या आणि सकल संतुलित आहार खायला विसरू नका. जा तुम्ही.